प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आंधळ्याची वरात भैर्याच्या दारात असं किती दिवस चालायचं आणि न पाहिलेल्या देवाला किती दिवस भजायचं? म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी जगाला ओरडून सांगितलं की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. खऱ्या देवाला, ईश्वराला खरं तर जनता जनार्दन विसरलाच आहे. आणि म्हणून जी अज्ञानामध्ये आंधळेपणामध्ये केलेली भक्ती आहे ती भक्ती टोटल फोल ठरणारी आहे, व्यर्थ जाणारी आहे. आणि ती एवढी व्यर्थ जाणारी आहे की त्याचा काहीच तुम्हाला फायदा, उपयोग, आशीर्वादसुद्धा मिळणार नाही आहे असं तुकोबाराय म्हणतायत. गाथेमधला अभंग क्रमांक चार हजार तीनशे एक क्रमांकाचा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात की मुसळाचे धनु हो सर्वता, पाषाण पिळिता रस कैसा. तुकोबारायांनी किती छान सांगितलंय बघा. ज्याप्रमाणे दगडाचा उकळ असतो त्यामध्ये धने टाकले आणि मुसळानं कुटायचा प्रयत्न केला, धने उडून गेले, सर्वत्र झाले, पसरले. म्हणून तुकोबाराय म्हणतात मुसळाचे धनु हो सर्वथा, पाषाण पिळिता रस कैसा. आणि आम्ही तो पाषाण पिळून घेण्याचा प्रयत्न केला, पाषाण पिळलाही जाणार नाही आणि नव्हे नव्हे तर त्यातनं रसही निघणार नाही. हा व्यर्थ प्रयास जसा आहे तशी तुमची ती आंधळी भक्ती आहे तुकोबाराय म्हणतात. एवढंच नव्हे नव्हे तर तुकोबाराय अजून एक उदाहरण देतात पुढे दुसऱ्या चरणामध्ये. वांज जसे बाळा दूध नाही स्तनी, गारा त्या अधनी न शिजती. ते म्हणतात की वांजेपासून बाळाने दुधाची अपेक्षा केल्याप्रमाणे तुमची आंधळी भक्ती आहे. एवढंच नव्हे नव्हे तर पावसाच्या पडलेल्या गारा, जे अंधन तुम्ही ठेवलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये शिजवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे व्यर्थ प्रयत्न आहे तो. अहो ती पावसाची गार जी आहे ती त्या पाण्यापर्यंत जाणारही नाही आणि गेली तरी त्या पाणीमय होईल. तो व्यर्थ प्रयास आहे तुकोबाराय म्हणतात. तद्वतच तुमची अज्ञानात आंधळेपणाने केलेली भक्तीसुद्धा व्यर्थच आहे. वांज जसे बाळा दूध नाही स्तनी, गारा त्या अदनी न शिजती. त्याप्रमाणे तुम्ही केलेल्या भक्तीमध्ये तुमचं काहीही शिजणार नाही आहे. नव्हे नव्हे तर तुम्ही आशीर्वादाचे पण पात्र होणार नाही आहे, कारण तुमचा देवही खोटा आहे आणि तुमची भक्तीही खोटी आहे. कारण ज्या वेळेला भगवंत खरा तुमच्यासमोर असतो त्यावेळी भक्ती खरी होते.
नाहीतर दोन्ही खोटं, काही उपयोग नाही, हे तुकोबारायांनी म्हटलं. एवढंच नव्हे नव्हे तर तुकोबाराय तुमच्या अज्ञानाचं वर्णन करताना पुढे तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, नवखंड पृथ्वी पिके मृगजळे. नवखंड म्हणजे काय? तर ही सृष्टी निर्माण झाल्या ती नऊ खंडापासून झाली आहे आणि त्या नऊ खंडामध्ये सूर्यचंद्र तारे, जीव वायू आकाश आणि पृथ्वी अग्नी आणि पाणी असे नऊ खंड आहेत. त्यामध्ये पृथ्वी एक खंड आहे आणि त्या नवखंडे पृथ्वी पिके मृगजळे, त्या पृथ्वी या खंडावरती तुम्हाला मृगजळाच्या झळा दिसतात, पण दिसल्या तरी त्या नसतात. जिथे जिथे झळा दिसतात तिथे तिथे आपण गेलो की पुढे दिसतात, पुढे दिसतात, त्यामुळे त्या नसतातच, फक्त आम्हाला दिसतात. तद्वतच तुम्हाला वाटतं मी जी भक्ती करतोय ती खऱ्या देवाची आहे, परंतु तुकाराम महाराज म्हणतात ज्याप्रमाणे नवखंड पृथ्वीवरती पसरलेल्या ज्या झळा आहेत, मृगजळा आहेत, त्या असून नसल्यासारखे आहेत, तद्वतच तुमची भक्तीसुद्धा आंधळी आहे. ती केली असली तरी नसल्यासारखी आहे, म्हणजे नाहीच आहे, असं सरळ सरळ तुकोबाराय म्हणतात. तरीसुद्धा आम्हाला वाटतं की आम्ही किती उंच कोटीची भक्ती करतो, आम्ही एवढे वेद पाठ केले, आम्ही शास्त्रपाठ केलं, आमचा एवढा हरिपाठ पाठांतर आहे, आमचं इतकं काय सगळं पाठांतर आहे, ज्ञानेश्वरी पाठांतर आहे, पण काहीच उपयोग नाही आहे. ते तुम्हाला वाटताना तसं वाटतंय. म्हणून तुकोबाराय म्हणतात की नवखंड पृथ्वी पिके मृगजळे, डोंगर बळे अस्मानाशी. काय म्हटले? डोंगर भेटे बळे अस्मानाशी, डोंगर भेटे बळे अस्मानाशी, की मृगजळाप्रमाणे तुमचं अज्ञान आहे आणि तुम्हाला तेच अज्ञान जे नसलेलं आहे ते तुम्हाला वाटतंय की माझी भक्ती आसमानाला टच करायला किंवा स्पर्श करायला गेली, पण तसं नाही आहे. ज्याप्रमाणे दुरून आपल्याला डोंगर आसमानाला स्पर्श करायला गेलेले वाटतात, पण त्या डोंगरावरती गेल्यानंतर कळतं की अरे पहिल्या ठिकाणी आपण उभे होतो तेवढीच उंची इथून सुद्धा आहे आसमानाची. त्यामुळे आमचा भ्रम तसाच होतो की आम्ही आंधळेपणानं केलेली भक्ती ही शिखराला पोचायला गेली असं आम्हाला वाटतं, पण डोंगर भेटे बळे आसमानाशी असं तुकोबाराय म्हणतायत. त्याच्याही पुढे जाऊन तुकोबाराय सांगतायत की हे सगळं व्यर्थ ठरणार आहे. आता शेवटचा उपाय तुम्हाला सांगतो. तुकोबाराय म्हणतात नयन ईश्वर ब्रह्म. काय म्हटलं? नयन ईश्वर ब्रह्म तेव्हा होय ब्रह्म, तुका म्हणे श्रम नाहीत.
तुकोबाराय काय म्हणतायत? नयन ईश्वर ब्रह्म तेव्हा होय ब्रह्म, तुका म्हणे श्रम नाहीत. तुका म्हणे श्रम नाहीत, की तुम्ही कितीही श्रम करा, परंतु जोपर्यंत नयन ईश्वर ब्रह्म, तुमच्या नयनानी त्या ईश्वराला तुम्ही पाहत नाही. निरंकारी राजमाताजी नेहमी म्हणायच्या, जब तक न देखो अपनी नैनी तब तक न मानू गुरु की कहनी. तद्वतच तुकोबाराय सुद्धा म्हणतायत, नयन ईश्वर ब्रह्म तेव्हा होय ब्रह्म, देव पाहावयाशी गेलो तेथे देवची होऊन ठेलो. तुका म्हणे श्रम नाहीत, तुका म्हणे श्रम नाहीत, की व्यर्थ श्रम करण्यात काय अर्थ नाही आहे. जोपर्यंत तुझ्या नयनानं त्या ब्रह्माचं तू त्या परमात्म्याचं दर्शन करत नाही आहेस तोपर्यंत सगळं व्यर्थ आहे. आज त्याच ब्रह्माचं, त्या ईश्वराचं, परमात्म्याचं, निराकाराचं दर्शन करून देण्याचं महान कार्य जगामध्ये वर्तमान समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश घेऊन जगामध्ये आलेत की बाबानो, तुम्ही आंधळी भक्ती करण्यापेक्षा डोळस भक्ती करा, पाहून भक्ती करा, ओळखून भक्ती करा. अहो, साधा बाजारात पाहुणा ओळखीचा भेटला तरच आम्ही नमस्कार करतो, मग देव ओळखीचा नको का? आधी देवाशी ओळखावे, मग त्याशी अन्यने भावे बजावे, अखंडची ध्यान धरावे सर्वोत्तमाचे, नाहीतर काहीच उपयोग नाही. तुकोबाराय म्हणतात फोल ठरणार आहे. एवढंच नव्हे नव्हे तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली पण हरिपाठामध्ये म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, सिद्धी म्हणजे ज्ञान. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म, भावे विन देव न कळे निसंदेह. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात त्यात शंकाच नाही आहे. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. मात म्हणजे शिकवण, ज्ञानदेव म्हणे दृष्टांताची माता. आता खूप दृष्टांत देऊन झाले, शिकवून झालं, आता शेवटचा उपाय सांगतो. साधूचे संगती तरणोपाय. संतांच्या संगतीशिवाय बाबा तुला तरणोपाय नाही आहे, तरच तुला आध्यात्मिक गुरु भेटेल.
कारण संतांच्या संगतीत जाऊन बसण्याचं का सांगितलं ज्ञानेश्वर माऊलींनी? तर नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. म्हणजे ठाई ठाई गाणारे भक्त माझं गुणगान जिथे करतात ती संतांची संगत ती प्राप्त कर आणि मग व्याप्त असणारा तुला परमात्मा प्राप्त होईल. आणि आज संपूर्ण विश्वामध्ये तशी सत्संग जिथे त्या ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म सांगितलं जातं आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं. आणि अशी सत्संग म्हणजे संत निरंकारी सत्संग. आणि तिथे जाऊन खरं तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध घ्या आणि आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणि शास्त्रप्रचितीने तुम्ही खरं तर गासून चेक करून घ्या की हे ज्ञान चोवीस कॅरेट आहे की नाही. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.